देशातील 15 साखर कारखान्यांना CNG unit उभारायला प्राधान्य देणार. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमात अमित शहा यांनी केलं जाहीर. केंद्रीय निवडणूक आयोगाची आज दुपारी वार्ताहर परिषद. बिहार विधानसभा निवडणुकीच्या वेळापत्रकाची घोषणा होण्याची शक्यता. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगाची मंजुरी. अंतिम प्रभाग रचना संकेतस्थळावर उपलब्ध. नियम डावलणाऱ्या औषध निर्माण कंपन्यांचे परवाने रद्द करण्याचे केंद्रीय आरोग्य सचिवांचे निर्देश. महाराष्ट्रातही SR 13 प्रकारच्या कफ सिरपवर अन्न आणि औषध प्रशासनाकडून बंदी. इस्रायल आणि हमासमध्ये गाझामधल्या युद्धबंदीबाबत आज इजिप्तमध्ये होणार चर्चा. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोलंबो इथं काल झालेल्या सामन्यात भारताची पाकिस्तानवर 88 धावांनी मात. स्पर्धेत भारताचा सलग दुसरा विजय. आणि नवी दिल्लीत झालेल्या जागतिक पॅरा ॲथलीट स्पर्धेत भारतीय खेळाडूंची सर्वोत्कृष्ट कामगिरी. 22 पदकांची कमाई करत पदकतालिकेत भारत 10व्या स्थानी.